अतिवृष्टी झाल्यामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूलमधील काही दुकानांमध्ये तर शिरसगाव येथील हेतपाडा, मुरंबी येथील अनेक घरांमध्ये पावसाचे पाणी घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हरसूल मंडळामध्ये दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळपासून ते अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत दुपारपर्यंत तब्बल दोनशे ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये हरसूल येथील नैसर्गिक नाले बंद झाल्याने ठाणापाडा रस्त्यावरील काही दुकानांमध्ये पाणी घुसले. शिरसगावपैकी हेतपाडा येथे तीस घरांमध्ये नदीचे पाणी घुसल्याने अन्नधान्यांसह मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हेतपाडा, मुरंबी येथे भात शेतीमध्ये मोठी झाडे वाहून तसेच अतिवृष्टीने भात पीक झोडपले गेले. मुरंबी येथील एका घरावर दोन्ही बाजूंनी मोठे झाड पडून घराचे नुकसान झाले. भागो ओहळ परिसरात अनेक घरांवरील पत्रे वादळाने उडाले. हरसूलसह परिसरातील सुमारे एकशे दहा गावांमधील भात पिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी वाहून आल्याने अनेक गावांमधील भात पीक नष्ट झाले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.